उद्धव बाळासाहेब ठाकरे सध्या महाराष्ट्राच्या दौऱ्यावर आहेत. या दौऱ्याला त्यांनी जनसंवाद असं नाव दिलंय. त्यांनी म्हणजे त्यांच्या उबाठा गटाने. आता हे संजय राऊत यांचंच डोकं असणार यात काही कोणाला शंका घ्यायचं कारण नाही. मात्र संजय राऊत जर यांचं हे डोकं असेल की या दौऱ्याला जनसंवाद म्हणायचं, तर प्रत्येक सभेमध्ये उद्धव ठाकरे त्यांच्या मेंदूला झिणझिणे आणत असतील असं सांगून की हा जनसंवाद दौरा नाहीये तर हा कुटुंब संवाद दौरा आहे. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की उद्धव ठाकरे आपल्या या जनसंवाद दौऱ्याला कुटुंब संवाद दौरा का म्हणत आहेत? त्याचं कारण सुद्धा तितकंच स्पष्ट आहे मित्रांनो. सांगताना उद्धव ठाकरे असं सांगतात की मी तुमचा कुटुंब प्रमुख आहे. महाराष्ट्रातल्या जनतेने मला कुटुंब प्रमुख म्हणून मान्यता दिलेली आहे आणि मी देखील ती जबाबदारी स्वीकारून त्याच जबाबदारीने कुटुंब प्रमुख बनून तुमच्या समोर आलो आहे, तुमच्याशी संवाद साधायला. आणि असं बोलल्यानंतर समोर उपस्थित त्यांचे पेड प्रेक्षक टाळ्या वाजवायला सुरुवात करतात. कदाचित मुंबईमध्येच या 100-200 लोकांना अगोदरच ट्रेनिंग दिलं गेलेलं असणार आहे की या वाक्यावर टाळ्या वाजवा, या वाक्यावर शिट्ट्या वाजवा आणि या वाक्यानंतर असं म्हणायचं, शाबास उद्धव ठाकरे, शाबास उद्धव ठाकरे. म्हणजे काय की पूर्ण व्यवस्थित ट्रेनिंग देऊन हे आपल्यासोबत आपले बाजार बुणगे घेऊन हिंडतायत. असो, हिंडू देत. तर उद्धव ठाकरेंचं म्हणणं असं आहे की ते कुटुंब संवाद यात्रेवर आहेत. मग संजय राऊत कशासाठी स्वतःच्या भाषणांमध्ये जनसंवाद जनसंवाद म्हणतात? म्हणा की तुम्ही सुद्धा कुटुंब संवाद, आणि ते बॅनर विनर चेंज करून टाका तिकडचे, ते जे मोठ्या अक्षरात जनसंवाद लिहिलेले आहे तिथे कुटुंब संवाद करून टाका. बरं, आता ह्यांचा कुटुंब संवाद कसा आहे ते बघा. या संवाद यात्रेला कुटुंब संवाद यात्रा का म्हणायचं? त्याचं कारण असं आहे, उद्धव ठाकरेंनी तर त्यांचं कारण सांगितलं, आमच्या निरीक्षणामध्ये जी गोष्ट आलेली आहे ती विश्लेषणातून सांगण्याचा प्रयत्न. उद्धव ठाकरे यांच्या सभांना अजिबातच गर्दी होत नाहीये. त्यांना मुंबईहून भाड्याने माणसं आणावी लागतायत टाळ्या वाजवण्यासाठी, जे की त्यांचे पेड प्रेक्षक आहेत. दुसरी महत्वाची गोष्ट अशी आहे की जी लोक येत आहेत ती सुद्धा यांचं भाषण सुरू झालं आणि बाप चोरलावर येऊन हे थांबले की उठून निघून जायला लागले. म्हणजेच काय, उद्धव ठाकरे यांच्या सभेमध्ये अजिबातच गर्दी दिसत नाही. एखादा बारशाचा कार्यक्रम किंवा वास्तुशांतीचा जर कार्यक्रम असेल तर तिथे जसे एक 100-200 लोक जमतात तसंच काहीतरी उद्धव ठाकरे यांच्या सभांना गर्दी होते. म्हणजे आपण आपल्या कुटुंबापुरताच जसा सोहळा साजरा करतो त्याचप्रमाणे उद्धव ठाकरे देखील या 100-200 लोकांसमोरच आपलं तेच ते भाषण ठोकणं सुरू करतात आणि म्हणूनच कदाचित उद्धव ठाकरे त्याला कुटुंब संवाद म्हणत आहेत. बरं, म्हणू देत, या कुटुंब संवाद दौऱ्यामध्ये काहीतरी महाराष्ट्राच्या विकासाचं, जनतेच्या भल्याचं, स्वतः मुख्यमंत्री असताना एखादं काम केलं असेल तर ते तरी सांगावं ना.
तर ते अजिबात सांगत नाहीत. आता कसे सांगतील? केलं असेल काही तर सांगू शकतील ना. अहो, यांनी तर कोविड काळामध्ये मृतांच्या डेड बॉडीच्या बॅग्समध्ये देखील घोटाळे केले हो. कोविड सेंटरमध्ये जे पंखे लावले गेलेले होते त्या पंख्यांचं दिवसाचं भाडं इतकं होतं की त्या एका दिवसाच्या भाड्यामध्ये 2 पंखे खरेदी करता आले असते आणि यांनी असे हजारो पंखे भाड्याने घेतलेले आहेत असं दाखवून त्यातही भ्रष्टाचार केलाय. महापालिकेमध्ये भ्रष्टाचार, कोविडमध्ये भ्रष्टाचार, आपल्या बायकोच्या माहेरच्या मंडळींना अख्खं कुरणच चरायला देऊन टाकलं. तेच ते पाटणकर फॅमिली हो. बरं, या गोष्टी उद्धव ठाकरेंच्या हातात कधी नव्हत्याच. त्याचं कारण असं आहे, मुख्यमंत्री जरी उद्धव ठाकरे असले तरी सुपर सीएम कोणीतरी वेगळाच होता. आता तो कोण होता हे आम्ही सांगावं का? चला सांगूनच टाकतो. थेट मातोश्रीच्या स्वयंपाकघरातून म्हणजे किचनमधून ही बातमी येते की उद्धव ठाकरे जरी मुख्यमंत्री होते तरी देखील सुपर सीएम ह्या त्यांच्या सुविद्य पत्नी रश्मी ठाकरे याच होत्या आणि केवळ रश्मी ठाकरे यांच्याच हट्टापायी उद्धव ठाकरे मुख्यमंत्री बनले आणि याच रश्मी ठाकरे यांच्या हट्टापायी त्यांनी उद्धव ठाकरेंना त्यांच्या आदूबाळाला मंत्रिमंडळामध्ये घेण्याचा हट्ट केला, त्याला पर्यावरण मंत्री बनवलं आणि त्याची इमेज क्रिएट करण्याचा आटोकाट प्रयत्न देखील केला. पडद्यामागून सूत्र हलवणाऱ्या रश्मी वहिनीच होत्या. त्यामुळे महानगरपालिकेमध्ये कोणती कामे व्हावीत, कोणती होऊ नयेत, कोणत्या कामाचे किती पैसे घ्यायचे, त्याची टक्केवारी कशी असेल, हे सगळं काही रश्मी वहिनीच ठरवत होत्या. आणि आता या सगळ्या गोष्टी थेट बाहेर यायला सुरुवात झालेली आहे. त्याचं कारण असं आहे की इतके दिवस उद्धव ठाकरे यांना सोडून गेलेली आमदार मंडळी शांत होती. बाळासाहेब ठाकरे यांच्यावरच्या प्रेमापोटी, निष्ठेपोटी, श्रद्धेपोटी ठाकरेंच्या विरोधात काहीही बोलायचं नाही असं या लोकांनी ठरवलं होतं. मात्र संजय राऊत, उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे पातळी सोडून बोलायला लागले. आपल्याला सोडून गेलेल्या आमदारांना नको नको त्या भाषेमध्ये जाहीर सभेतून शिव्या आणि शाप देऊ लागले. प्रत्येक माणसाची सहनशक्ती ही मर्यादित असते हो, सहन करण्याची सुद्धा एक मर्यादा असते. उद्धव ठाकरे यांना सोडून गेलेल्या या 40 जणांचा संयम हळूहळू सुटायला लागला आणि उद्धव ठाकरे यांची सगळी काळी गुपितं बाटलीतून जिन बाहेर यावा तशी बाहेर यायला लागली. आणि यामुळेच उद्धव ठाकरे, संजय राऊत आणि आदित्य ठाकरे यांच्या पायाखालची जमीन सरकायला लागली. त्यामुळेच आपल्या प्रत्येक सभेतून काहीही करून आपल्याला सोडून गेलेले कसे नालायक आहेत हे दाखवण्याचाच उद्धव ठाकरे यांचा प्रयत्न असतो. मात्र स्वतः किती लायक आहे हे मात्र ते अजिबातच सांगत नाहीत. कसे सांगतील? आपण त्या मुख्यमंत्री पदाच्या खुर्चीसाठी कसे लायक होतो हे सांगण्यासाठीचं एक काम सुद्धा यांनी कधीच केलं नाही ना हो. उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना अशा अनेक गोष्टी घडलेल्या आहेत ज्या लोक अजून विसरलेले नाही आहेत. हे इतरांवर आरोप करतात की तुम्ही माजल्यासारखे वागत आहात, तुम्ही निर्ढावलेले आहात. हे स्वतः काय करत होते? उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना यांचे टवाळखोर शिवसैनिक, आता त्यांना शिवसैनिक तरी म्हणावं का, ते तर गुंडच होते, जे नेव्ही ऑफिसरच्या घरामध्ये घुसून त्या माणसाचा डोळा फुटेपर्यंत त्याला मारत होते. जिकडे तिकडे यांची बेबंदशाही सुरू होती. उदाहरणच घ्या हो, केतकी चितळे, निखिल भामरे, एका वृत्तवाहिनीचा पत्रकार अर्णब गोस्वामी, कंगना रणावत, किती किती कितीतरी नावं आहेत अशी ज्यांना यांनी हेतू पुरस्सरपणे भयानक त्रास दिलेला आहे. आणि वरून हे म्हणतात की मी जगातला बेस्ट सीएम, मी जगातला. अहो तुम्ही जगातले नाही, तुम्ही ब्रह्मांडातले बेस्ट सीएम आहात. तिन्ही लोकी त्रैलोक्यात तुमच्यासारखी विभूती दुसरी कोणी असूच शकत नाही. पण आता हे सांगणं बस झालं ना, आता काहीतरी तर कामाचं बोला. येऊन जाऊन नरेंद्र मोदींना टोमणे, येऊन जाऊन देवेंद्र फडणवीसांना त्यांच्या शरीरयष्टीवरून बोलणे. तुमची शरीरयष्टी काय आहे हो? सभेमध्ये उपस्थित जनसमुदायाला नमस्कार करण्यासाठी, दंडवत करण्यासाठी तुम्ही जेव्हा खाली बसता तेव्हा तुम्हाला उभं करण्यासाठी दोन माणसं लागतात आणि तुम्ही काय दुसऱ्याच्या शरीरयष्टीवर बोलता? बरं, आता व्हिडिओ संपवता संपवता पुन्हा एकदा यांच्या कुटुंब प्रमुख असण्यावर थोडंसं बोलूया. कुटुंब प्रमुख कोण असतो? जो कुटुंबाची काळजी घेतो, कुटुंब एक संघ ठेवतो, कुटुंब कधीही विभक्त होऊ देत नाही, कुटुंबाची सगळी जबाबदारी स्वतःच्या खांद्यांवर पेलतो. यांनी असं केलंय का? ऐका, नारायण राणे यांचे चिरंजीव निलेश राणे यांनी तर घाणाघाती आरोपच केला आहे. संदर्भ आणि दाखले देत निलेश राणे असं म्हणतात की उद्धव ठाकरे यांचे बंधू सध्या कोणासोबत आहेत, म्हणजे जयदेव ठाकरे, तर ते eknath shinde यांच्यासोबत आहेत. स्मिता ठाकरे म्हणजे स्मिता वहिनी सध्या कोणासोबत आहेत, तर त्या पण eknath shinde यांच्याच सोबत आहेत. राज ठाकरे तर केव्हाच वेगळे झालेत. आणि हे स्वतः उद्धव ठाकरे मुंबईमध्ये अतिवृष्टी झाली होती तेव्हा बाळासाहेब ठाकरे यांना मातोश्रीवर एकटे सोडून आपल्या बायको मुलांसह पंचतारांकित हॉटेलमध्ये निघून गेले होते. ज्या माणसाला स्वतःचं कुटुंब सांभाळता येत नाही, स्वतःच्या घरातली माणसं सांभाळता येत नाहीत, तो महाराष्ट्राचा कुटुंब प्रमुख कसा? मित्रांनो, हा प्रश्न तुम्हाला देखील याआधी कधी पडला होता का? आणि जर पडला असेल तर त्यावर तुमचं उत्तर काय आहे? तुमच्या दृष्टिकोनातून उद्धव ठाकरे हे खरंच महाराष्ट्राचे कुटुंब प्रमुख आहेत का? आणि असं म्हणून घेण्याची तरी यांची पात्रता आहे का? या बाबतीत तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. अहो, स्वतःला कुटुंब प्रमुख म्हणवून घेणारे उद्धव ठाकरे यांना स्वतःचा पक्षसुद्धा सांभाळता आलेला नाहीये. साधे आमदार खासदार यांची मनधरणी करून त्यांना पुन्हा परत आपल्यासोबत ठेवता आलेलं नाहीये, यांना यांची माणसं सांभाळता आलेली नाहीयेत, मग हे कशाचे कुटुंब प्रमुख? मित्रांनो, यांच्या कुटुंब प्रमुखपणावर तुम्हाला जर काही बोलायचं असेल तर खाली कमेंट सेक्शन ओपन आहे, बिनधास्त लिहा. MAHA PRAPANCH हा तुमचा मत मांडण्यासाठीचा हक्काचा मंच आहे. अभिव्यक्ती स्वातंत्र्य हे फक्त नेत्यांपुरतंच नसतं, ते तुम्हा आम्हा सर्वसामान्य जनतेसाठी सुद्धा असतं. आपल्याला सुद्धा लेखन स्वातंत्र्य आहे, भाषण स्वातंत्र्य आहे, त्याचा आपणही उपयोग करूया. तुम्हाला जे काही वाटतं ते कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. मित्रांनो, यांच्या अशा अनेक गोष्टी अजून बाहेर येणार आहेत. हळूहळू हळूहळू सगळ्या गोष्टी लोकांपर्यंत पोहोचवण्याचा आम्ही प्रयत्न करतच आहोत. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. शिवाय या व्हिडिओमधील मुद्दे जर तुम्हाला आवडले असतील, पटले असतील तर त्यावरही तुमचं काय मत आहे हे देखील आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. मित्रांनो, अजून जर तुम्ही आमचं MAHA PRAPANCH हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलेलं नसेल तर त्याला अवश्य सबस्क्राईब करून घ्या. राजकीय घडामोडींच्या अपडेटसाठी बघत रहा MAHA PRAPANCH. आमचे व्हिडिओज जर तुम्हाला आवडत असतील तर त्यांना लाईक करा, आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर देखील करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.